Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.
लक्ष्मण हाके यांच्या गाडीवर हल्ला करणाऱ्या तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्यांच्यावर अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिली आहे. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्या गाडीवर अज्ञातांनी हल्ला केला आहे. नगर दौंड महामार्गावरील हॉटेल सारंगजवळ शनिवारी दुपारच्या सुमारास हा हल्ला झाला आहे. या हल्ल्यात गाड्यांची काच फुटली असून एका कार्यकर्त्याला दुखापत झाली. त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार लक्ष्मण हाके पाथर्डी तालुक्यातील दैत्यनांदूर येथील नियोजित कार्यक्रमासाठी जात होते. यावेळी अहिल्यानगर तालुक्यातील अरणगाव शिवारात हल्ला झाला होता. अज्ञातांनी त्यांच्या गाडीवर हल्ला केल्यामुळे एकच गोंधळ उडाला आहे. पोलिसांनी हस्तक्षेप करत परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. हा हल्ला कोणी केला हे मला माहीत नाही, पण आमच्या दोन गाड्यांचा चक्काचूर झालाय. गाडीत असलेला एक कार्यकर्ता जखमी झालाय. याआधी माझ्यावर सात आठ वेळा हल्ले झालेले आहेत. मी पोलिसांना देखील आधीच सांगितलं होतं, पण आता मी काही बोलणार नाही. सरकारला आम्ही वारंवार सांगितलं, आता बोलून काही उपयोग नाही, अशी उद्विग्न प्रतिक्रिया हाके यांनी दिली आहे.
आज साधारणतः साडे अकरा ते बारा वाजताच्या दरम्यान ओबीसी नेते श्री लक्ष्मण हाके हे दौंडकडून पाथर्डीकडे जात असताना नगर तालुक्याच्या हद्दीमध्ये एका ठिकाणी रेस्टॉरंटमध्ये नाश्ता करत होते आणि नाश्ता करून परत जात असताना काही इसमांनी त्यांच्या गाडीवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्यासोबत असणाऱ्या पोलिसांनी त्यांना सुखरूप त्या ठिकाणाहून बाहेर काढलं आणि जे हल्लेखोर आहेत त्यापैकी तीन जणांना पोलिसांनी ताब्यात घेण्यात आलेलं आहे. नगर तालुका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद करण्यात येत आहे.
Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.